मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझी शिष्यमंडळी पण कुठे नाही आहे. मी स्वतः कार्यालयीन कामकाज करतो. मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे सेवा देण्याचं कार्य सुरू झालेलं आहे. आपली जी समस्या आहे त्याकरता मला जी माहिती हवी असते ते आपण व्हॉट्सअपवर माहिती टाकण्या अगोदर मला विचारावं आणि मला विचारून नंतर माहिती टाकावी, म्हणजे योग्य ती माहिती मला मिळेल आणि योग्य ते आपल्याला तुमचं समाधान होईल असं मार्गदर्शन पण मिळेल. <clears throat> मला भेटायचं असेल तर प्रत्यक्ष आपण भेट घेऊ शकता. बुधवारी सुट्टी असते, अवकाश असतो आणि दौरे अधिक असतात, त्यामुळे एक दिवस अगोदर मोबाईल करायचा आणि निघताना पण करायचा. काही व्यक्ती अगोदर मोबाईल करता आणि त्यांना काही कामकाज निघालं की ती येत नाही, पण पुनरपी फोन करत नाही की आम्ही येणार नाही म्हणून, आणि मी अडकून बसतो आणि सेवा द्यायचं कार्य ठप्प होते. जे समस्याग्रस्त आहे ते ह्या सेवेपासून वंचित राहतात. म्हणून आपण निघताना ज्यांचे मोबाईल येतील, सूचना येईल, त्यांच्यासाठी मी हजर राहील. आता येऊन आपण येणार नाही असंच गृहीत मी धरेन. असो, आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय ज्योतिषशास्त्रीच आहे. काल आम्ही जो मैत्रीबाबत लिहिलेला होता, संगतीबाबत लिहिलेला होता, दोस्तीबाबत आपण मार्गदर्शन केलं होतं, त्याविषयी मला आज पुष्कळशे फोन आले. ते म्हणे, तुम्ही विषय असा निवडला आहे की तो सर्वव्यापी, सर्वांना चालणार आहे आणि अगदी योग्य तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे, तर त्याच्याविषयी अधिक मार्गदर्शन आम्हाला करावं आणि काही उदाहरण पण द्यावे की जेणेकरून सर्वांना याची माहिती होईल आणि त्यांचं संरक्षण होईल.
खरोखरच आपण ज्या वेळेला विवाह करताना जसं बघून घेतो तसं मैत्री करतानाही बघायला हवं, कारण मैत्रीतले धोके फार मोठे असतात. मैत्री ही साधीसुधी आपण म्हणत असलो, मला पुष्कळांनी विचारलं की आमची मैत्री फक्त साधीसुधी आहे, देवाणघेवाण नाही, काही नाही, मग आम्हाला धोके कसे उत्पन्न होतील, असं त्यांचा प्रश्नचिन्ह आहे. बरोबर आहे त्यांचं म्हणणं, परंतु त्याच्यातही धोके उत्पन्न होतात. ते कसे? आपण एखाद्या उकिरड्याच्या जागेवर, उकिरड्यावर गेलो नाही, पण उकिरड्याच्या जागेपासून जवळ गेलो, एका गटारीच्या घाणेपासून आपण जवळ गेलो तर काय होईल? आम्ही गटारीत पाय ठेवला नाही, उकिरड्यावर चाललो नाही, तरी पण दुर्गंधीचा दोष आपल्याला निश्चितपणे लागेल. एखाद्याला संसर्गजन्य रोग असला, त्वचाचा, खोकल्याचा, आजाराचा, TB असला, क्षय असला, तर संसर्गजन्याची बाधा आपल्याला होईलच, हे सांगायला नको. तसंच मैत्रीमध्ये सुद्धा आहे. तो वाईट विचाराचा असला, दुष्टबुद्धीचा असला, त्याचे घाण विचार असले, त्याची नजर घाण असली, त्याची वाचा वाईट असली, तो मनातून अशुभ असला किंवा त्याचे कृत्य वाईट आहे, त्याच्या वाडवडिलाचे कृत्य वाईट आहे, मग अशा माणसाची मैत्री तुम्ही जर केली तर कळत न कळत ते भोगही तुम्ही त्याचे अशुभाचे भागीदारी निश्चितच व्हाल. आणि इतरत्र जनांना त्याची माहिती आहे आणि तुम्ही तिथे जाता आहात तर तुमचं मूल्यांकन कसं होईल? तुम्ही त्याच्यात सामील आहे असं पुष्कळ जण म्हणतील. मैत्री करताना हे धोके जे आहे हे सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. एखाद्याच्या ठिकाणी दारूचं दुकान आहे आणि दारूच्या दुकानाजवळ एक ठेस लागून म्हातारा पडला तर सगळे 99 लोक काय म्हणतील की हा दारू पिऊनच पडला आहे. खरं तपासून बघण्याला कोणालाही वेळ नाही. म्हणून वाईटात वाईट विचार आणि वाईटात वाईट बुद्धी असलं लोकसंख्या जास्त आहे. आणि मग एखाद वेळेस अहो तो तर त्यांच्याजवळ बसतो, तो तर त्यांच्या विचारात आहे, तो त्यांची त्यांची गाठ मैत्री आहे. मग ह्या मैत्रीचे परिणाम तुमच्या लग्न यावत सुद्धा होतात. अरे तिथे काय देतात ते मनुष्य तिथे बसतात, त्यांच्या घरी मुलगी देऊ नका, त्यांची मुलगी करू नका. याचा फैलाव कुठपावतर होईल हे सांगताच येत नाही.
तो जर पैसे बुडवणारा असला तर तुम्ही पण पैसे बुडवणारे असंच गृहीत धरलं जाईल आणि पैशाचे व्यवहारसुद्धा तुमचे सीमित होतील, मर्यादित होतील. म्हणून मैत्री करताना आपल्याला अत्यंत ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून तर बघायचं आहे, पण वैचारिक माध्यमातूनही बघायला हवं. समोरच्या व्यक्ती आपल्याला ज्या वेळेला वेळ देतो आहे तो उगाच देत नाही हे लक्षात घ्या. त्याच्यामागे काहीतरी कारण असते, त्याचा हेतू असतो. <clears throat> तो आपली सेवा करायला वेळ देत नाही आहे, तो आपल्याकडनं काहीतरी त्याची इच्छा आहे घेण्याची, काहीतरी लाभ मिळवून घेण्याची आणि पुढे मग एखाद्या वेळेस आर्थिक टोपी घालण्याची किंवा बोर देऊन आवळा काढण्याची. पुष्कळसे असे होतात. अहो तुमचं घर ते रिकामं आहे, आम्हाला कार्यक्रमाला द्या. कार्यक्रमाला दिलं गेलं चालेल, पण सगळं घाण करून जातील, संडास मग तरी घाण होऊन जाईल, करत बसा तुम्ही साफसफाई. अहो असं करा, आम्हाला जवळच जायचं आहे, तुमची गाडी द्या. अहो असं करा, तुम्ही जाताय ना, मग हे असं पार्सल तिथे देऊन द्या किंवा तिकडनं पार्सल घेऊन या. आणि त्या पार्सलमध्ये काही अनुचित प्रकार असलं तर तुमच्या गाडीमध्ये निघाल्यावर तुम्ही जबाबदार राहिले जाणार आहात. आपण वर्तमानपत्रात वाचतो असे की विद्यार्थी वर्गाला कसं फसवलं जाते पाठी दप्तरामधून, हे आपण अनेकदा वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपल्याला समजलेलं आहे. म्हणून मैत्री संबंध करताना अत्यंत दक्षता घेण्याची, काळजी घेण्याची जरुरी आहे. मैत्री संबंध फक्त वाडवडील, आई वडील, सासू सासरे याच्या व्यतिरिक्त नाही. काही तर असे आहे की माझे जवळचेच लोक आहे, ते किती आर्थिकतेने फसले गेलेले आहे नातेवाईकाशी संबंध ठेवून की ते आर्थिक व्यवहार कोणाला सांगताही येत नाही आणि पैसे मागताही येत नाही, बुडाले. मागायला गेले तर उघड होतो, मग का तुम्ही एवढे मूर्ख, एवढे the less कसे? मूर्ख आपणच ठरतो, तो शाव ठरतो.
असे आर्थिक व्यवहार करताना म्हणून आपल्याला जुन्या परंपरा जर पाहायला असल्या तर आपल्याला लावून दिलेल्या परंपरा किती योग्य आहे. मुलीच्या घरचं पाणी पिऊ नये, मुलीच्या घरी जेवण करू नये, मुलीच्या घरी खाली हाताने जाऊ नये. हा साधा व्यवहार नाही आहे. याच्यामध्ये आर्थिक व्यवहाराचा संबंध पण आहे की आर्थिक व्यवहार करू नये, जास्त संबंध ठेवू नये, मुलीच्या संसारामध्ये ढवळाढवळ करू नये, तिला तिचा संसार सुखाचा करू द्यावा. आपण जन्म दिलेला असला तरी आता सासू सासरेच त्यांचे कर्ते करवते आहे. तिला जे सौभाग्य लाभलेलं आहे ते त्यांच्या सासू सासऱ्यामुळेच. हा त्याच्या मागाचा हेतू होता. नुसतं आपल्या जुन्या परंपरा ह्या प्रश्नांकित नाही आहे, त्याच्यामागे काहीतरी कारण आहे, कर्तव्य आहे, काहीतरी हेतू आहे, काहीतरी पवित्रता आहे, काहीतरी संरक्षण करण्याचा त्याच्यामध्ये मार्ग आहे. आणि एवढंही असून रक्ताशी संबंधित जे लोक असतात आपले भाऊबंदकीचे, एखाद्या वेळेस भाऊबंदकीमध्ये विद्रोह होतो, भावाभावामध्ये द्रोह होतो, तरी रक्ताचे नातेवाईक ते रक्ताचेच नातेवाईक असतात, त्यांना सुतक लागते, दुसऱ्यांना नाही लागत. केव्हाही मिळून मिसळून वागणे, घराण्याची शान ठेवणे हे मुलांचं कर्तव्य आहे. आणि अशा घराण्याच्या बाबतीत मात्र योग्य विचार असल्या तर आपल्या पत्नीचा विचार ऐकावा, नाहीतर ऐकू नये. आमच्या घराण्याच्या बाबतीत तू बोलू नये असं स्पष्ट बजावणी द्यावी. कारण घरं तुटली जातात, घरं मोडली जातात आणि आपलं एकसंघ जर कुटुंब असलं तर समाजावर आपली छाप पडते. आपले 10 लोक आहे, आपले 15 लोक आहे, आपले 20 लोक आहे, घराणे आहे. त्यांच्या घराण्यामध्ये आईवडिलांचा सन्मान आहे, त्यांच्या घराण्यामध्ये सासू सासऱ्यांचा सन्मान आहे, वजन आहे. आम्ही बाबाला विचारल्याशिवाय काम करत नाही. सुनबाई म्हणते आम्ही सासू सासऱ्याला विचारूनच काम करतो. याच्यामागे समाजामध्ये जे वजन पडते ते तुमचं संरक्षण होते. नाही तर मग एरा गबाळाही ज्याला अंडरपॅन्ट बांधता येत नाही तोही तुमचं नुकसान करून जातो आणि तुम्ही मूर्ख ठरतात. आणि नुकसान असं होते की ते पिढीजात तुम्हाला भोगावं लागते.
मुलं कितीही झाली, कितीही शिकली सवरली झाली तरी शहाणी होत नाही आईवडिलांनी इतकी. तुम्ही कितीही धावण्याचा प्रयत्न केला तर आईवडिलांच्या इतकं तुम्ही धावू शकत नाही, त्यांच्या वयाची बरोबरी तुम्ही करू शकत नाही. त्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे काळ पाहिलेले आहे, नातेसंबंध पाहिलेले आहे, अनेक विवाह केलेले आहेत. सासू सासरे मुलांना सांभाळतात, सुनांना सांभाळतात, नातवांना सांभाळतात, पंतीला सांभाळतात, पंतूला सांभाळतात, गुरंढोरं सांभाळतात, शेती सांभाळतात, व्यवसाय सांभाळतात, सर्व कुटुंब सांभाळतात. आणि आतापर्यंत सांभाळलेलं त्यांनी आहे, म्हणून तुम्ही ह्या जागेवर आहात. तुमचा प्लॅटफॉर्म जर पाहायचा असेल तर तो आईवडिलांचाच असतो. मी तुम्हाला एक शोधक बुद्धी सांगतो, शोधन करून पहा. बाजारपेठेमध्ये जा, कुठल्याही शहरातल्या खेड्यातल्या बाजारपेठेत जा, जिथे जे दुकानं आहे, व्यवसायाची स्थानं आहे, त्यांना विचारा, ही जागा तुम्ही घेतली आहे का वाडवडिलांची आहे? 99% अशा जागा वाडवडिलांच्याच गादीवर मुलं व्यवसाय करताना दिसतात. एखाद्या वेळेस खरेदी जरी असली मुलांच्या नावावरती, ती मुलांच्या वादविवाद होऊ नये म्हणून आईवडिलांचीच खरेदी ती असते. म्हणून घराला झाकण, घराला संरक्षण, घराची ढाल ही जर असेल तर आई वडील, सासू सासरे, वयोवृद्ध मंडळी हीच, बाकी कोणी नाही. मैत्री संबंध हा तात्कालिक असतो. तुमचा मैत्री संबंध किती असो, तो जातीचा असो, बिगर जातीचा असो, जातीच्या बाहेरचा असो, वयाची 76 वयाची आहे आणि अनुभवसिद्ध मी मनुष्य आहे. मी ज्योतिषाचार्य आहे. सगळ्या जाती धर्माचा अभ्यास मला आहे आणि त्याच्यातून मी हे तुम्हाला मार्गदर्शन करतो आहोत. तुमचं संरक्षण व्हावं हाच माझा मनाशी हेतू आहे. तुमचे मैत्री संबंध बिघडावे हा माझा हेतू मुळीच नाही. परंतु कालांतराने जे धोके निर्माण होणार आहे, तुमचं आर्थिक नुकसान होणार आहे, सांसारिक नुकसान होणार आहे, कौटुंबिक नुकसान होणार आहे, घराण्याचं नुकसान होणार आहे, पैशात अडक्याचं नुकसान होणार आहे, आरोग्याचं नुकसान होणार आहे, सामाजिक आर्थिक हानी होणार आहे, दर्जा घसरणार आहे. याच्याविषयी संरक्षणासाठीच मी हे सांगतो आहे.
खऱ्या अर्थाने ज्या वेळेला तुम्ही कायदा जो असतो भारतीय दंडविधानाचा कायदा, त्याला पण परंतु नाही आहे, तो कायदा म्हणेल तसंच वागावं लागते. तसंच घराण्याचे कायदे पाळायचे असेल तर आई वडील म्हणतील तेच ऐकावं, दुसरं बिलकुल ऐकू नये. आणि जे ऐकत नाही त्यांचं पतन तिथून सुरू झालेलं आहे. नाशाला कारणीभूत तेच स्वतः होतील. हे अनुभवाचे बोल आहे. आई वडिलांना न विचारून केलेली कामं ही हानिकारक होतात, नुकसानकारक होतात, बदनामीकारक होतात. लोक तुम्हाला पाहतात. तुम्हाला असं वाटते की माझ्यामुळे हे कार्य चाललं आहे, पण जगामध्ये चांगली लोकं असतात, सामाजिक दर्जा असतो, तो बघत असतो यांच्या घरामध्ये काय काय आहे. माझ्या तर पाहण्यात असं आहे अनेकांच्या ह्याच्यात की मुलगी आणि मुलगाचा पाहण्याचा कार्यक्रम चालू असताना मुलाने आईवडिलांच्या नमस्कार स्वतःच्या केला नाही, मुलीच्या आईवडिलांच्या नमस्कार केला. त्या मुलीने ठोकरून दिलं त्याला, मी तुझ्याशी लग्न करत नाही, तू तुझ्या आईवडिलाला किंमत देत नाही, मग मी कशाला करू. दुसरा एक प्रसंग असा होता की माझा पगार भरपूर आहे, तुला नोकरी सोडावी लागेल. ती म्हणे मी नोकरी सोडते, पण तुमचे आईवडील खेड्यापाड्यात राहतात, ते माझ्या संसारात आले पाहिजे, मी त्यांची सेवा करेल, कबूल असेल तर लग्न करते, नाही तर नाही. किती संस्कृतीशील लोक आहे. एक मुलगा आहे, वडील व्यसनाधीन होते, त्यांनी व्यसनाधीनामध्ये जमीन विकून टाकली, आजारी पडले. सगळेजण म्हणत होते औषधोपचार करू नये, तो म्हणे माझे वडील आहे, मला जन्म दिला आहे, माझं कर्तव्य आहे. त्यांनी त्यांची कमाई विकली, मला काही म्हणणं नाही, मी आता क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये देतो आहे, महिनाभर ठेवलं त्यांनी. असे श्रावण बाळ पण आमच्याजवळ आहे. माझ्या पत्नीचं निधन झाल्यावर अनेक जण रडणारे पण माझ्यासोबत अजूनही आहे. अश्रू येतात त्यांच्या डोळ्यात, माझ्याही येतात. कारण आम्ही हे जोपासलेली आहे, पारखून घेतलेली आहे, कसोटीवर आहे. खरं 24 कॅरेट 99% सोनं, 999 100% सोनं. तर मैत्री संबंध जोडताना हे आपल्याला बघायला हवं. आता एक उदाहरण मी सांगतो. त्यांनी एक शालकाला ठेवलं आणि त्याच्या भरोशावर कारभार चालू झाला.
4 वर्षांनी शालकाने स्वतंत्र दुकान त्याच्या समोर लावलं. कुठून आले पैसे? एका मित्राने भागीदारी केली, अगोदर खूप नफा दाखवला आणि मूळ व्यक्ती 4 धामला निघून गेली, त्यांचे 4च धाम झाले शेवटचे. इकडे पूर्ण बट्ट्याबोळ झाला. एकाने नातेवाईकाच्या याच्यावर जमीन घेतली प्लॉट पाडण्याच्या दृष्टिकोनातून, त्याने अर्धे निर्धे प्लॉट विकूनही टाकले, त्याला माहीत नाही पडले. किती जबरदस्त नुकसान होते आपलं, हे बघायला हवं. नुकसान आपलं होते आहे, दुसऱ्याचा फायदा होतो आहे. हे फायदा घेणारी अशी लोभस मंडळीची मैत्री कधी कामाची नाही. आता यांचं घर बांधलं जाते आहे आणि हे यांच्या घरात तर मूळ घरात राहणार आहे, मग नवीन घरात कोणी राहणार नाही, मग आम्हाला भाड्यानं द्या, असंच राहू द्या, पैसे पण मागता येणार नाही आणि शेवटी कायदा दाखवला जाईल. असे अनेक उदाहरणं आहेत, तुम्ही बघितले असेल. एखादी वस्तू आपल्या घरात असते, आपण त्यांना देतो, आपण विसरून जातो कोणाला दिली आणि काय दिली ती वस्तू. तो काय आठवणीने आणून, त्याला आठवण असते पण तो आणून देत नाही. तुम्हाला याचा अनुभव आलेला असेल. पुष्कळशा लोकांना मागण्याचीच सवय असते. आपण काही मागत नाही पण ते मागत राहतात. काहींना फुकटगिरीची सवय असते, फुकटच सगळं मिळालं पाहिजे. चला तुमच्या शेतात जाऊया, वांगे घेऊन येतात. तुमच्या शेतात जाऊया, कणसं घेऊन येतात. तुम्हाला बोलता नाही येत. आज एका ग्लासच्या पाण्याची किंमतसुद्धा आपल्याला शहरामध्ये पैसे देऊन घ्यावे लागते. शहरामध्ये बाळाला आपण दूध घ्यायचं असले तर तो विकत देतो. खेड्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेव्हा दूध हे विनामूल्य दिलं जाते, गरम करून दिले जाते, साखर टाकून दिलेलं असते, विश्रांतीसाठी दिलेलं असते. खेड्याचा आणि शहराचा इतका फरक आहे. आता ते वारं खेड्यातसुद्धा ग्रामीण भागापावतर पण येऊन पोचलेलं आहे. पुष्कळसे लोक आपल्यावर मैत्री संबंध दाखवतात आणि आपले कानगोष्टी ऐकतात. आपलं कुठे जर व्यवहार ठरत असला जमिनीचा, शेताचा, प्लाटचा किंवा एखाद्या कार्याचा, स्थळ जुळवणीचा, त्याला खो दिला जातो. आपल्याकडे पायी पाहुणे आले की लगेच ते बोलवतात, इकडे या. हो, ते काय करतात, त्यांच्याकडे असं असं आहे.
ते बघितलं का, त्यांच्या मुलाने प्रेमविवाह केला आहे. एवढं सांगितल्यावर ते ठरणारं कार्य मोडलं जाते. विद्वेषीपणा हा आपण बघायला पाहिजे. काही वेळेला नकार देण्याची सवयसुद्धा लागली पाहिजे. नाही बा, आम्ही ही वस्तू देत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी जवळजवळ 10 वर्ष धोतर नेसत होतो, तर माझं धोतरसुद्धा मागायला आले येतात की आम्हाला नाटकात भाग घ्यायचा आहे, तुमचं धोतर द्या. आणि त्या नाटकातलं धोतर नेलेलं, डागगीग पडलेलं, ते नाही धुतलेलं, नाही इस्त्री केलेलं, तसंच आणून देतात. आपल्याला ते घालता येत नाही. काही खोचे खाचेही लागलेले असतात, रंगिंगही उधळलेले असतात. आपलं किमतीवान माझं धोतर असते. गुरुजी तुमची पगडी द्या. अनेकांना फुकटची सवय सरकारने सुद्धा लावलेली आहे. पण याच्यातून आपल्याला संरक्षण करायचं आहे. नकाराचे शब्द आपल्या मुखातून आले पाहिजे याच्यापुढे. नाही बा, आम्ही देऊ शकत नाही, माझं धोतर आहे, मी नाही देणार, तुम्ही विकत आणा. नाही, माझी गाडी मी नाही देत. ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, काही झालं, मूळ मालकावर खटले भरले जातात. तुमच्या गाडीमध्ये मद्यगिद्य साठा सापडला, काही सापडलं, कोणी ठेवून दिलं, ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, कोणी ठार झाला, कोणी काय झालं तर काय करा, चालान तुमच्या गाडीचं कापलं जाईल. फारवर दूरवर विचार करायचा असतो. कारण आज ताकही फुंकून पिण्याचे दिवस आलेले आहेत. मी गच्चीवर आता हा व्हिडिओ करण्याकरता गेलो होतो. बाजूला डीजे वाजतोय, आरडाओरड चाललेला आहे. मी थांबलो, अर्धा पाऊण तास थांबलो, परंतु त्यांचं काही बंद होत नाही. शेवटी मला हा कार्यालयात बसून व्हिडिओ करावा लागत आहे. आपण कोणाची संपर्कात नसतानाही आपल्यावर जे आघात होतात ते अशा तऱ्हेचे आघात होतात. सांगण्याचं तात्पर्य हे, सुनबाई असो, पत्नी असो, मुलगा असो, भाऊ असो, नातू असो, पंतू असो, या सर्वांना धरून आपल्याला वडीलधारी माणसांना चालायचं आहे. पण वडीलधारी माणसांचं ऐकणारी पण ही मंडळी असायला हवी, कारण ते पगारी असतात, त्यांच्या हातात दोन पैसे असतात, तर ऐकतील कशाला?
वाडवडील म्हणतात आज देणं काय आणि उद्या द्यायचं काय, मग आजच देऊन टाका. एकदा आर्थिक सूत्र गेले की ते त्यांचं बघता आपलं नाही बघत. 99 घरामध्ये असं बघितलं की त्यांच्या मुलाची ते काळजी घेतात, आईवडिलांची काळजी कोणीच नाही घेत. हे सत्य आहे. वास्तविक आता मूळ जे झाड आहे त्याचं संरक्षण केलं पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. पूर्वी जे कुटुंबाच्या कुटुंब होतं ते सुरक्षित कुटुंब होतं. ज्याच्या घरामध्ये आईवडील असतात त्या घरामध्ये मुलांनी, सुनांनी, इतरांनी बाहेर असं वातावरण निर्माण केलं की आम्ही आईवडिलाला घाबरतो, म्हणजे लोक तुम्हाला घाबरतील आणि तुम्ही आईवडिलाला घाबरत नाही असं वातावरण जर निर्माण झालं तर लोक तुम्हाला कच्चं खाऊन टाकतील. काही नोकर मंडळी असतात, तुमचं सगळं पाहून घेतात, व्यवहार गिव्हार सगळं करतात आणि तुमचे गुपित व्यवहार गिव्हार असतात ते जग जाहीर होतात आणि त्याच्यातून आपल्याला मानसिक हानी तर होते तर होते, पण आर्थिकही होते. आरोग्यसुद्धा आपलं साधारण माणसं असतो कमी होणारच आहे. झोप लागत नाही रात्री. आपलेच आपले दुश्मन असतात जवळचेच. शेतामध्ये ज्या वेळेला चोरी होते तर नवखा चोर येत नाही दुसऱ्या गावचा. ज्याला त्या शेताचा रस्ता माहीत असतो ना, रात्री बेरात्री तोच शेतमालाची चोरी करतो, दुसरा नाही करू शकत. घरात जे चोरी होते काही होते, गावाला जातात हे जातात, हे चोरांना माहीत असते, तो माहीतगार असतो, त्याला माहिती पुरवणा तोच असतो. या तऱ्हेने मग आपलं नुकसान होते हे लक्षात घ्या. म्हणून मैत्री संबंध असो, संगत संबंध असो, व्यवहार संबंध असो, भागीदारीचे संबंध असो, विवाह जुळवण्याचे संबंध असो, मुलगा देण्याचे संबंध असो, मुलगी घेण्याचे संबंध असो, नोकर ठेवण्याचे संबंध असो, नोकरी करण्याचे संबंध असो, प्रवास करण्याचे योग असो, हे सर्व आणि बहुतांश आर्थिक व्यवहाराचे संबंध आता वर्तमान स्थितीत जास्त निगडीत झालेले आहे.
व्यवहार नसले तरी मी तुम्हाला सांगितलं की संसर्ग बाधा होईल. उकिरड्यावर तुम्ही जवळ असले, उकिरडा जवळ असला तर ती बाधा होईल, दुर्गंधी सोसावी लागेल, त्याच्यातून रोग उत्पत्ती होईल. व्यवहार नसले म्हणजे नाही, म्हणूनच चुकीचे मित्र असले, ते पापाचरणी असले, ते अशुभकरणी असले, त्यांची इस्टेट तशी असली तर अशांच्या घरचं पाणी पिणंसुद्धा वाईट आहे. धर्मशास्त्रात सांगितलं आहे, जसं खावं तसं होते. खाण्यावर बंधन आहे, परान्न खाऊ नये असं बहुतेक आहे. आता परान्न तर जास्त आवडते, आठवड्यातून 2-3दा तर हॉटेलमध्येच जाणं आवडते. परान्नाचे भोगसुद्धा शरीरावर होतात, मनावर होतात, शरीरावर होतात, परंतु आरोग्यावर सुद्धा होतात, मानसिकतेचा आघात पण होतो, हे लक्षात घ्या. हिंदू शास्त्रामध्ये मन आणि भावना ही वेगळी आहे, ती विज्ञान धरू शकत नाही आणि त्याच्यावर आघात होणे अत्यंत अशुभ. मग तुम्ही कितीही देवधर्म करा, तीर्थयात्रा करा, उपास तापास करा, महाराजांची भक्ती करा, घंटा वाजवा, टाळ करा, आरती करा, काही उपयोग नाही. हे अशुभ जर तुमच्या मनामध्ये भावनेमध्ये असलं तर कुठलीही उपासना फलदायी होणार नाही. फलदायी होण्यासाठी ईश्वराची आराधना करण्यासाठी मनसुद्धा शुद्ध पाहिजे, भावना शुद्ध, आचरण हे सुद्धा शुद्ध स्वतःचं पाहिजे. त्याशिवाय देव प्रसन्न होणार नाही, ईश्वर तुम्हाला लाभ मिळू देणार नाही, ईश्वराचा आशीर्वाद मिळणार नाही. तुम्ही स्वतः अंतर्गत नजरेनं, वाचानं, मनाने, भावनेने शुद्ध आचरण असेल तर देव तुमच्या घरी येईल. असो, आजचा कार्यक्रमाला इथेच विराम देऊया. पुनश्च आपण वेगळा विषय घेऊ किंवा हाच विषय पुढे चालू. लोकांचे अनुभव येऊन राहिलेले आहे, संपर्क होत आहे. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.